मंडळी, काल दिवसभराचा विधानसभेतला दांगडो आपण सर्व महाराष्ट्रीयांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला. भाजपाच्या एका आमदाराने एका जाहीर सभेमध्ये समोरच बसलेल्या लोकांच्या समक्ष जाहीरपणे मी तुम्हाला तुमच्या बायका पोरांना काय काय देतो आणि नरेंद्र मोदींनी तुमच्या बापाला पेरणीसाठी म्हणून सहा हजार रुपये दिले. पर्यायाने संबंधित आमदारांना म्हणजे बबनराव लोणीकर यांनी त्या दिवशी चांगली तोंडाची आग निवून घेतली, चांगली आग शमवून घेतली आणि तब्बल पाच वेळा आपण आमदार असल्याचं या निमित्तानं त्यांनी दाखवून दिलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी काहीही बोललो तरी लोक मला स्वीकारतात किंवा मी जे काही बोलेल, जे काही करेल त्यांची लोकांना गरज आहे आणि त्यामुळे आपण काहीही बोललं तरी चालते. अशा पद्धतीनं बोलून त्यांनी काही वेळासाठी म्हणून आत्मप्रौढी मिळवली, पण त्यानंतर लागलीच राज्यभर जे काही त्यांच्याबद्दल आगडोंब निर्माण झाला त्या भाषणाचा, शेवटी शेवटी तो आगडोंब तीन दिवसावर आलेल्या अधिवेशनात सुद्धा पोहोचला आणि काल तिथं सुद्धा बाप निघाला बाप. खरं म्हणजे आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचे पद पदाधिकारी, ग्रामपंचायती सरपंच यापासून सर्वच लोक हे तुमच्या आमच्या मतावर निवडून येतात. निवडणुकीत उभे राहिल्याबरोबर आपल्या दारी त्यांचे जोडे मावत नाही, त्यांच्या कार्यकर्त्याची आवक जावक थांबत नाही आणि मतपेटीत पडलेपर्यंत ते आपल्याला बिलकुल आम्ही त्यांचे बाप, आम्ही त्यांचे बाप असं म्हणून आपल्याला बाप म्हणतील. बाबा, काका, दादा, आई, ताई अशा पद्धतीने आपल्याकडून मतं घेतात आणि त्या खुर्चीत जाऊन बसल्यावर आणि त्यात असं जर पाच पाच वर्ष पाच पाच वेळा आमदार झाल्यावर मग तर खूपच गरमी येऊन जाते की असं वाटतं की माझ्याशिवाय कोणीच पर्याय नाही, पर्याय नाही आणि मीच काही सर्व यांचा बाप आहो असं वाटते. आणि त्यामुळे बापाच्या तोऱ्यामध्ये काही लोकप्रतिनिधी बोलतात, ज्यामध्ये बबन लोणीकर बोलून गेले आणि त्यामुळे निश्चितच राज्यभर बबन लोणीकरांच्या प्रतिमांचं लोकांनी खेटरांनी स्वागत केलं. कुठे त्यांच्या प्रतिमा जाळल्या, कुठे त्यांच्या प्रतिमा पायदळी तुडवल्या, कुठे त्यांच्या प्रतिमेवर शी थू केली. आणि महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी असलेला एक बबन लोणीकर हा कालपर्यंत लोकांच्या पायदळी तुडवल्या गेला.
काय तर त्यांच्या तोंडून निघालेले ते शब्द. मंडळी, खरंच कधी कधी असं वाटते की या लोकांच्या जिभेला हाड आहे की नाही, किंवा हे ज्या सभागृहात शपथ घेतात, आणा घेतात आणि राज्यामधील एक प्रतिष्ठित व्यक्ती त्या त्या जिल्ह्यात, त्या त्या भागात, त्या त्या मतदारसंघात असा जो नावलौकिक हे लोक मिळवतात, तर या लोकांना साधी याची सुद्धा अक्कल नाही काय की आपल्या काही शब्दामुळे लोक नाराज होतील, त्यांना वाईट वाटेल, किंवा आपण कोणाची जर माय बहीण बेटी काढली तर आपल्याला वाईट वाटेल. खरं म्हणजे बबन लोणीकरांना तर ते टवाळके पोरं काही बोलले नव्हतेच. ज्या टवाळक्याच्या अनुषंगानं बबन लोणीकरांनी हे जे वक्तव्य केलं ना की ज्या कोणी पारावर कुणी लोक बसतात म्हणे पोटे काही चर्चा करतात आणि त्याच्यामध्ये काहीतरी कमी जास्त कॉमेंट करतात, सोशल मीडियावर हे करतात, त्यामुळे त्यांच्यासाठी म्हणून बोललो. असं बोलणाऱ्यांनी काय बोललं आहे फक्त की गावातले पाच पंचवीस लोक हे आमदाराचे दिवाने आहेत, आमदाराचे भक्त आहेत, आमदार म्हणतील त्याचे कामं करतात किंवा ते त्याच्यापेक्षा पुढे जात नाहीत. मग एवढं म्हणणं काय गलत आहे? साहजिकच आहे. पाचव्यांदा आमदार म्हटल्यानंतर तुमचे गावागावामध्ये निश्चित भक्त असतील आणि ते तुम्ही म्हणाल तसं वागत असतील किंवा काहींना ते आवडत नसेल, त्यामुळे टीका टिप्पणी होणं गरजेचं आहे आणि व्हायलाच पाहिजे. मंडळी, माध्यमाच्या मार्फत जे काही टीका टिप्पणी एखाद्या लोकप्रतिनिधीवर होते तर ते टीका करणारे त्याचे विरोधक नसतात, त्यापैकी बरेचसे त्याचे जवळचे मित्र असतात. फक्त ते लाडखोटे नसतात, ते स्पष्ट वक्ते असतात. ते स्पष्ट बोलून त्या व्यक्तीबद्दल सांगतात की इथे याचं असं चुकते आहे. आणि जो जाणकार आणि ज्याला मोठं व्हावं वाटते असा जो लोकप्रतिनिधी आहे तो निश्चितच अशा टीकाकारांच्या टीकेला महत्त्व देतो आणि त्याच्यातून काय घ्यायचं ते घेतो. महाराष्ट्र विधानसभेमध्ये बरेचसे असे आमदार आहेत, मग त्यांना आपण निर्लज्ज म्हणायचं काय? नाही, तर ते त्या गोष्टीचं जाण आणि भान ठेवतात आणि कुण्या सभेत कुठं आपण काय बोलतो, काय बोललं पाहिजे, समोर पुरुष आहे, स्त्री आहेत, आई आहे, बहिणी आहेत, तरुण आहेत, म्हातारे आहेत, वडिलांच्या वयाचे लोक आहेत, यावेळेस या सर्वांनी मिळून तुम्हाला ते तिथं पोहोचवलेलं असते आणि ते बोलायला तुम्हाला तिथं संधी मिळलेली असते. म्हणून त्याच्यातून तुम्ही आई वडिलांच्या वयाच्या लोकांचा अवमान करणं म्हणजे तुम्ही काहीच शिकलेले नाही किंवा तुमच्यावर कुठलेही संस्कार नाही किंवा ज्या सभागृहात तुम्ही त्या सभागृहात राहण्याच्या योग्यतेचे तुम्ही नाही, पण चुकून तुम्ही जनतेची दिशाभूल करून तिथं पोहोचले, अशी त्याची व्याख्या करता येईल. मंडळी, मुद्दा हा आहे की काल विधानसभेमध्ये जो काही गोंधळ झाला आणि या गोंधळामध्ये दिवसभराचं कामकाज किंवा बाकीच्या सर्व महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्या नाही आणि आज सुद्धा तशीच काही परिस्थिती असेल, कारण कालचा तो संताप अजूनही विरोधी पक्षाला आहेच. विरोधी पक्ष नेते म्हणून नानाभाऊंनी जे काही त्या ठिकाणी आपलं प्रदर्शन केलं की तुमचा एक आमदार राज्यातील शेतकऱ्यांना जाहीर सभेमधून बाप त्यांचा बाप काढतो, त्याची मायबहीण काढतो, तो तुमचा बाप असेल नरेंद्र मोदी, आमचा नाही, असं म्हणणं काय गलत होतं, काय गैर होतं? खरं म्हणजे त्याच्या तीन दिवस अगोदर एक संपूर्ण सुवर्ण संधी सत्तारूढ पक्षाला आली होती की ज्यावेळेस हे लोणीकर बोलल्यानंतर ज्या काही प्रतिक्रिया उमटल्या आणि राज्यभर त्यांची जे खेटरांनी पूजा झाली त्यांच्या प्रतिमांची, त्या दरम्यानच खऱ्या अर्थानं लोणीकरांनी माफी मागायला पाहिजे होती की माझे काही शब्द चुकले किंवा काय त्यांना माफी त्यांच्या पद्धतीनं माफी मागायची होती, जेणेकरून ते जर झालं असतं तर विधानसभेचा कित्येक तासाचा हा काळ कालचा वाया गेला नसता. आणि एकमेकांचे जे काही मना खराब झाले काल, कधी काळी अध्यक्ष असणाऱ्या नानाभाऊजी आणि कधी आता आजचे अध्यक्ष असणाऱ्यांचे की तुम्हाला हे सोबत नाही, तुम्ही अध्यक्षाला आलेले आहे, त्यांनी सांगितले तुम्हाला तिथून सोबत नाही, मला तुम्ही काय बोलताय ते, तर कुठे राजदंडाला स्पर्श झाला म्हणते, तर कुठे राजदंडा हाती घेतला म्हणते, कोणी काय आहे. आणि त्याच्यातून जे बाहेर अंदर झालं आणि त्याच्यातून जे मन खराब झाले तिसऱ्या दिवशी, ती परिस्थिती बघता बबन लोणीकरांना समज जर दिल्या गेली असती, जशी समज अजित पवारांनी त्यांच्या कृषी मंत्र्याला दिली होती, जाहीर समज की तुम्हाला हे शक्य होत नसेल तर करू नका, पण काहीही बोलू नका, नाहीतर आम्हाला विचार करावा लागेल, अशी समज आणि समज देण्याची धमक ज्या अजितदादामध्ये होती ती समज देण्याची धमक राज्याच्या मुख्यमंत्र्यामध्ये नाही, देवेंद्र फडणवीसांमध्ये नाही. उलट देवेंद्र फडणवीसांनी बाजू सावरली, पाठ राखण केली. आम्ही त्यांना समज देऊ, आम्ही त्यांना सांगू की तुम्ही आता याच्यापुढे असं बोलू नका. मंडळी, एवढ्यावर राज्यातील जनता समाधानी होईल? कारण तुम्ही एवढं जहर ओकलं म्हणजे अक्षरशः एखाद्याचे दोन तुकडे करायचे, खंड खंड करायचे, त्याला सांगितलं नाही याच्यापुढे आम्ही आता याच्यापुढे आम्ही त्याला काहीच करू देणार नाही, आता हे जे झालं ते होऊ द्या. म्हणजे दोन तीन तुकडे होऊ द्या, मर्डर होऊ द्या, खून होऊ द्या, आम्ही पुढे सांगू, याच्यापुढे त्यांनी असं करायचं नाही. हा कोणता समजदारपणा आहे देवेंद्र फडणवीसांमधला? त्यामुळे खऱ्या अर्थानं काल देवेंद्र फडणवीस तोंड गची पडलेले आहे की त्यांच्या देखत त्यांच्या एका आमदारा आमदारांनी जे शेतकऱ्याची अब्रू घालवली आणि त्याच्यासाठी म्हणून जा विचारायला विरोधी पक्ष तिथं जर उभा राहत असेल आणि त्यात जर खळाजंगी होत असेल आणि त्या खळाजंगीला पाठराखण करत असताना देवेंद्र फडणवीस असं म्हणत असतील की नाही, नाना भाऊनीच माफी मागायला पाहिजे, नाना भाऊनी माफी मागायला पाहिजे. खरं म्हणजे कालचा जर विचार जर केला मंडळी, प्रकरण पहा कसं आहे. देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री, बबन लोणीकर भारतीय जनता पक्षाचे पाचव्यांदा आमदार, माजी मंत्री, आणि नानाभाऊ हे कधी काळी भारतीय जनता पक्षाचे आमदार, खासदार आणि विधानसभेच्या सभागृहाचे अध्यक्ष. म्हणजे याची तिघांची जर कुंडली काढली कुंडली तर ती भारतीय जनता पक्ष अशीच निघते. आणि या तिघांमधला कालचा तो संघर्ष कुणी कशासाठी केला, कुणी कशासाठी केला, कुणाला आपली खुर्ची वाचवायची होती, कुणाला आपली इज्जत वाचवायची होती, तर कुणाला शेतकऱ्याची इज्जत वाचवायची होती. यासाठी म्हणून तिघांनी केलेला तो संघर्ष अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. आणि यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जी पाठराखण केली ते निश्चितच उभ्या महाराष्ट्राने पाहिली. त्या सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जर म्हटलं असतं तर पाच मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये किंवा नानाभाऊ बोलल्यानंतर अध्यक्षांनी जर म्हटलं असतं की खरंच असं बोलायला नाही पाहिजे, म्हणजे तुम्ही जे बोलता, तुम्ही काही बोलता ते बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही पाप दहा वेळा काढला ते बरोबर आहे, आम्ही एकच वेळा काढला तर चूक आहे, असा संदेश राज्यात पोहोचलेला आहे. त्यामुळे एकंदरीत सत्तारूढ आणि सत्तेत असणाऱ्या आमदारांनी किंवा विधानसभेच्या पटलावर असणाऱ्या आमदारांनी लोकप्रतिनिधी म्हणून, मग तो सत्तेतला असो, विरोधातला असो, अपक्ष असो, यांनी बोलताना भान ठेवलं पाहिजे. हेट स्पीच ही तुमच्या शब्दातून जर तिरस्कार निघत असेल तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणण्याच्या लायक नाही असं मला वाटतं. म्हणजे तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं, तुम्ही सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.